नमस्कार, मी सुमित टेमकर, कोकण प्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर आज आपण जाणार आहोत जंगलात, म्हणजे शेरवलीच्या बाजूला जाणार आहोत. आपले मित्र पुढे गेलेत, पण मागून जाऊया, चला. आंबे आहेत काय?
सॉरी.
हा खरा व्ह्यू.
सॉरी सॉरी, तिथून पण दिसलेला, बसलेलो पण आपण असं.
काय दिसला होता?
झिमझिम पाऊस पण होता, माहिती आहे ना?
कच्चा आहेत, खाऊ नको.
हे भेटला, पण तो खराब आहे. खाली आहे.
दिसला काय बघ. विषय खापला, गावचा मंदिर दिसला.
हे गॅलेक्सी.
ना.
त्या कातलावर झाला, कातलावर झाला.
रबर बोर्डचा हे त्या आपल्या खांबेड्याचा वगैरे.
नमस्कार मित्रांनो, आणि हा समोर आहे आमचा गावदेवी मंदिर. हा समोर आहे इथे आमचा गावदेवी मंदिर.
तो टावर कोणत्याच आहे ना?
तो टावरच्या बाजूचाच घर बोलतोस ना तू?
जांभळे पिकले. मी आता त्याच्यावर.
तो सडावर पण दिसतो आपल्याला. हा रबर बोर्डा, तो रबर.
आबा हाराय.
शिरवली आहे, शिरवली.
ते मोठे मोठे काय
कुठं आहे?
बघा ये. लाल लाल मोठा.
कुठला काय आहे?
शेरवली इकडं आहे बघ.
ती बस शिरवली.
तुझ्या पण या.
कुठून दिसल?
पेरवली पेरवली.
दररोज जाऊया का? हे नैतिक मला एक, नैतिक मला एक, पुढचा मला घे पुढचा.
पिकलेत काय?
नाही रे. वर मी एक आंबा दिसत नाही आणि खाली ग्रास पडले.
या खालच्या वाटेन चला. मला एक घे नैतिक.
घेतलाय ना.
अरे आंबा हवेत काय रे आंब?
चांगला आहे काय?
आंबट बघ कसा लागला.
आंबट असं मरू दे. मला वाटतंय नैतिक आंबा. जरा जवळ जाऊन बघ. मी काय पिशव्या बिशव्या आणल्या काय?
चांगले आहेत काय?
बरं रात्री बाबा विचारते कुठे गेला होतास तू? हो बा. हिरवळ कच्चाच भेटला.
किती वेळ पाडलेत त्या?
हो का तीन
तो त्याचाच बांबा परत.
खरोखर चांगली आहे.
हे फोटो आहे का?
कुठला?
तो बघा.
अर्धी पण नाही.
त्याला करवंद नीचे आहे.
नको मला.
गोड आहे, लय गोड आहे.
आता शोधतो हा ना जरा.
शिकायचं ना अजून काहीतरी दाखवतो त्याला.
वाघच दाखवतो तो बघायला दाखवायचा.
Oh my God.
Okay.
आणि ती कुठल्या ह्याच्यावर आपल्या खांदीवर
हा, मग तू पिशवी घेऊन जा.
पिशवी कशाला?
दे इकडं, देतो याला दे.
आहे त्याच्याकडं.
त्याकडं आहे ना.
एक पिशवी आहे माहिती. अरे वा, आता कसं हे प्रभू.
दोघांना काढले आम्ही तर आहे. एवढे कष्ट केलं, खाली पडले त्यामुळे होते. गबरा रोया.
पोटल्यावर पाय कुठे तिथून? अरे ह्या भोसडीच्या नैतिकनी मागा.